स्त्रियांसाठी साक्षरतेची वाट प्रकाशमान करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती यवतमाळ येथील गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला बाल सुधारगृहाच्या समुपदेशिका पूजा राठोड प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित होत्या.
ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळाची गुढी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळाची गुढी नाही. बुद्धी देशातली साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला प्लेनची साथ ही संसर्गजन्य होतात, त्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठी. ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळाची गुढी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती खेळाची गुढी नाही. बुद्धी देशातली साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला प्लेनची साथ ही संसर्गजन्य होतात, त्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठी.